बजाज नगरात उद्योजकाच्या घरावर धाडसी दरोडा, चाळीस किलो चांदी, आठ किलो सोन्याची लूट. बजाज नगरातील प्लॉट नंबर आर एल त्र्याण्णव मध्ये संतोष लड्डा हे उद्योजक वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा क्षितिज लड्डा अमेरिकेत शिक्षण घेत असल्यानं लड्डा कुटुंबीय अमेरिकेला गेलेल्या असल्यानं त्यांच्या घराची रखवाली आणि देखभाल झळके नावाचे केअरटेकर करतात. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एकच्या दरम्यान झळके हे केअरटेकर घरी असताना आलेल्या सहा दरोडेखोरांपैकी दोघांनी गेटच्या मध्ये प्रवेश करत केअरटेकरला गन लावून घरात प्रवेश केला. घरामधील ड्रॉवरमध्ये ठेवलेले चाळीस किलो चांदी तसेच आठ किलो सोने लुटून दरोडेखोर पसार झाले. या घटनेमुळे परिसरातील उद्योजकांसह नागरिकांमध्ये भीतीचं आणि दहशतीचं वातावरण पसरलंय. सदर घटनेची माहिती मिळताच M I D C Waluj police घटनास्थळी दाखल झालेत.
चौदा मेचे मध्यरात्री
अरे दादा.
बराड साहेब घालू नका. अरे यार.
बजाजनगर एरियात एम वाळुंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक संतोष लड्ढा नावाच्या व्यक्तीच्या घरात एक दरोडा झालेला आहे.
नाही ना, तुम्ही मला लय बोलले ना टॉक.
संतोष लड्ढा साधारणतः सात मेला अमेरिकेला गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा एक वॉचमन किंवा नोकर झोपलेला होता, त्याला मारहाण करून ऐवज चोरी गेलेला आहे. तर त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलेले की साधारणतः आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी ही चोरी गेलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यानंतर हाऊस सर्च घेतला असता त्यामध्ये साधारणतः आम्हाला अडीच किलो सोनं आणि आठ किलो चांदी मिळून आलेली आहे. एक्झॅक्ट अजून फिगर माहिती नाही आहे, हे अंदाजे आहे. एफ आय आर अजून होणं बाकी आहे. एफ आय आर झाल्यानंतर आणि त्यांच्याशी परत एकदा हे केल्यानंतर, कारण तीही तिकडं डिटेल घेत आहेत, अंदाजे हे दिलेले आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.
हं. देव पण चोरलेत असं दिसतंय. ग- देवघरातले चोरट्यांनी.
आता एफ आय आरमध्ये हे केल्यानंतर बघूया आता काय काय हे आहे ते.
तो फिगर नहीं मिल रहा ना.
आम्हाला अद्यापपर्यंत काही तसं हे झालेलं नाही, परंतु त्यांनी जर आता सांगितलं, कारण आता त्या मालकीनबाई आहेत किंवा मालक आहेत ते या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे निश्चित आम्हाला नाही सांगता येणार.
हं. हं.
सर, रोख रक्कम गेले का? रोख रक्कम.